नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
माझं नाव निलेश दौलत शेलार.
बरं, या ठिकाणी तुम्ही बोटिंगची सोय केली आहे का?
हा, बोटिंगची सोय आम्हाला फडतरे साहेबांनी बोलवलं. तर इथे बोटिंगचा रिस्पॉन्स चांगला भेटावा यात्रेसाठी.
हे दोन बोट आहेत का?
हा, दोन बोट आहे. ही स्पीड बोट आहे आणि ही स्कूटर बोट आहे.
स्पीड बोट.
ही स्पीड बोट आहे, ते एक माणूस 100 रुपये. लाईफ जॅकेट सगळं सेफ्टी असतं. त्या स्कूटरचा राऊंड असतो ते 200 रुपये. तर आतमध्ये जाऊन सर्कल राऊंड येऊन इथे विली मारली जाते.
बर, आणि हे बोटिंग तुम्ही या तलावातून फिरून आणणार?
हा, तलावातून फिरून आणून रिटर्न तुम्हाला इथे सोडणार.
रिटर्न तुम्हाला सोडणार. शिवाय हे लाईफ जॅकेट हे सुद्धा?
हे लाईफ जॅकेट आहे, तुमचे 250-300 किलोचं बोजा कव्हर करून तरंगत ठेवतात.
लाईफ जॅकेट पाहिजेच आपल्याला.
कंपल्सरी लाईफ जॅकेट अवेलेबल.
सुरक्षा पाहिजेच आपल्याला. आणि आपण कुठून आलेला आहात?
बामनोली, कास पठारपासून खाली साताऱ्याच्या तिकडे बामनोलीला.
सातारा जिल्ह्यातून बामनोलीवरून.
बामनोली पर्यटन स्थळ आहे, तिथून आलेलो आहे आम्ही.
तिथून आलेला आहे. तर आपण आवाहन करू की या ठिकाणी आपल्या खटाव तालुक्यात, दुष्काळी तालुक्यात या ठिकाणी ही सोय झालेली आहे, तर याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा असं मी आवाहन करत आहे. धन्यवाद.
ठीक आहे, मागे काका बसले.
आता
नमस्कार, हा परिसर कुठला आहे?
नमस्ते, हा परिसर आहे नेर तलाव.
नेर तलाव.
हा, आम्हाला इथं फडतर वाडीचे अध्यक्ष फडतरे म्हणून आहेत, त्यांनी इथं आम्हाला बोलवलं बोटिंगसाठी. त्यांचं इथं 7 दिवसाचं पारायण असतंय. आणखी त्या निमित्ताने ते बोलले की आमच्या इथं बोटिंग चालतंय, मग तुम्ही याल का? तर आम्ही बोटिंग घेऊन आलेलो आहे त्यांच्या आदेशानुसार.
बोटिंग आणलेलं आहे तुम्ही. आणि इथल्या आपल्या म्हणजे खटाव मानला तसं बोटिंगला संधीच नाही कुठं.
संधीच नाही कुठे इथं.
हा, हे दोन तालुके असे आहेत की इथं आणि तुम्ही आणलं तर खूप छान झाले. कसं वाटतं म्हणजे इथं आल्यावर?
इथं एवढा काही रिस्पॉन्स नाही, पण लोकांना बोटिंग काय हेच माहिती नाही इकडच्या लोकांना. आणि आमच्या इकडे बोटिंग जबरदस्त चालतं बामनोली गावाला. हा, इथं एवढे रेट कमी ठेवून सुद्धा लोक बोटिंग करत नाहीत.
आपण खास बोटिंगसाठी गोव्याला जातोय, गणपतीपुळे किंवा असं लांब लांब ठिकाणी बोटिंग चढतो. परंतु आपल्याच या तालुक्यामध्ये ही सोय आहे, तर याचा लाभ घ्यावा असं.
लोकांनी हा याचा लाभ घेतला पाहिजे, कारण हे काय ती 4-5 दिवसासाठी बोटिंग इथं आहे, त्यानंतर परत आम्ही बामनोली गावाला जाणार.
जर इथं आता जर रिस्पॉन्स भेटला तर पुढं कायमस्वरूपी ठेवता येईल. पण रिस्पॉन्स आपल्याला भेटला पाहिजे.
येईल की, ठेवता येईल. मिळाला पाहिजे, बरोबर. रिस्पॉन्सच नाही इथं आम्हाला, आता 4 दिवस झाले, काही रिस्पॉन्स नाही इथं.
म्हणजे असं आवाहन करण्यात येते की जर या ठिकाणी जर आपल्याला रिस्पॉन्स जर भेटला तर खटाव माण तालुक्याचं हे पर्यटन स्थळ होऊ शकतं.
बरोबर आहे, पुसेगाव आहे जवळच.
पुसेगाव जवळ आहे, गोंदावले जवळ आहे.
हो, बरोबर आहे.
आणि पर्यटक सुद्धा या ठिकाणी इथं पोटेन्शियल आहे.
बरोबर आहे, आहे की.
या
आणि एवढं चांगलं निसर्ग आहे, धरण आहे, नेर तलाव आहे, सगळं होऊ शकतं करायचं म्हणलं तर.
तलाव आहे. करायचं म्हणलं तर आपण या ठिकाणी पर्यटन स्थळ म्हणून होऊ शकतं चांगलं.
होऊ शकतं, होऊ शकतं.
बोटिंग सुविधा पण चांगली आहे.
हो, लोकांनी, गाववाल्यांनी लक्ष दिलं पाहिजे.
फक्त आणि पर्यटकांनी सुद्धा आलं पाहिजे.
आलं पाहिजे.
जवळ जवळ पास आपलं हे ठिकाण आहे.
बरोबर आहे.
बरं, आपलं नाव सांगा पुन्हा एकदा.
सदाभाऊ शिंदकर, बामनोली.
बामनोली. तर बामनोलीवरून खास आपल्या सुविधेसाठी हे बोटिंग आणलेलं आहे. बघा, कितीतरी लांब नेत आहेत बोटिंग.
हो.
आपण जर गोव्याला गेलो तर हीच बोटिंग 1000-1500 रुपये आपण घेत असतो.
जास्त जास्त.
हा, 1500च्या पुढे बोटिंग गोव्याला नेत जात असतो.
जास्त. आणि आपण एवढे कमी रेट इथं ठेवले तर त्याचा लाभ घेतला पाहिजे लोकांनी.
म्हणजे जे आपण फुकट वाटतो त्याचं किंमत आपल्याला पाहिजे.
हो हो जवळ आल्यानंतर त्याची किंमत कळत नाही.
असं वाटतं. कळत नाही.
लांब गेल्यानंतरच लोकांना त्याची किंमत कळते.
हीच बोटिंग आपण जर गोव्यामध्ये गेलो तर ह्याच बोटिंगची किंमत 1500च्या पुढे.
1500च्या पुढं.
1500च्या पुढे. तीच बोटिंग आपल्याला नॉमिनल किमतीमध्ये आपल्याला
नॉमिनल किमतीमध्ये इथं उपलब्ध झालेली आहे.
उपलब्ध झालेलं आहे.
बरोबर.
धन्यवाद. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं मी आवाहन करत आहे. हा पान नेर तलाव आणि स्पीड बोट पण आहे आपल्या इथं.
हो, स्कूटर बोट आहे,
दोन स्कूटर बोट आहे, स्पीड बोट आहे. आणि जर ह्या वर्षी जर चांगला रिस्पॉन्स भेटला तर पुढल्या वर्षी ते आणखीन घेऊन येतील.
हो, बरोबर.
असं म्हणजे एकटेच नाही तर अजून 4-5 बोटिंग होतील.
अजून 4-5 बोटी होतील.
होतील आणि वेगवेगळ्या प्रकारच्या होतील, जसं गणपतीपुळे गोव्याला जसं आहे त्या प्रकारे इथं होऊ शकतं.
वेगवेगळ्या प्रकारच्या. हो, हो, हो. बरोबर आहे.
तर धन्यवाद आपलं सर.
हो सर, धन्यवाद.